हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे त्र्यंबोली देवीची यात्रा कोल्हापूरमध्ये. तर आजची तारीख आहे तीस जुलै दोन हजार चोवीस. तर आज कुंचीगोरी समाजची यात्रा आहे आणि कोल्हापूरातल्या अनेक भागाची यात्रा होणार आहे. तर या यात्रेमध्ये तुम्हाला भरपूर काही बघायला मिळणार आहे आणि त्र्यंबोली देवीचं यात्रेचं पाठीमागचं कारण का आणि यात्रा का केलं जातं, तुम्हाला सर्व संपूर्ण माहिती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांना सांगणार आहे. आणि जे व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे तर तुम्ही सर्वांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुम्ही लाईक करा आणि तुमच्या कमेंट तुम्ही इथं नोंदवा.
आता सकाळचे बरोबर सात वाजलेले आहेत आणि आता आम्ही आले कोल्हापुरातल्या पेट्रोल पंपाशी. इथे आमच्या घरापासून जवळच पेट्रोल पंप आहे. आता आम्ही इथं पेट्रोल घालतोय. आता आम्ही थोड्याच अंतरावर निघणार आहे. तर आम्ही सध्या आता पंचगंगाच्या नदी घाटावर आहे. तिकडच्या बाजूला पूर आल्याने आम्ही इकडच्या बाजूला म्हणजे दुसऱ्या साईडला आम्ही इथं आलोय पंचगंगा नदीकाठी. तर माझे मित्र वगैरे सगळे आंघोळ करत खाली गेलेले आहेत. ते आंघोळ करून इथं कपडे वगैरे बदलणार आहेत. आता तवर गंगेतील नवं पाणी म्हणजेच नव्या प्रवाहातून आलेलं पाणी आज देवीला अर्पण केलं जातो, म्हणजेच त्र्यंबोली देवीला अर्पण केलं जातो. त्र्यंबोली देवी म्हणजे कोण? त्र्यंबोली देवी म्हणजे कोल्हापूरच्या महालक्ष्मी सखी आणि ती टे टेंबलाईवाडी टेकडीवर ती जाऊन बसलेली आहे आणि ही पाणी जाऊन त्र्यंबोली देवीला आम्ही अर्पण करणार आहोत.
बोल लखाबाईच्या नावानं.
तर आता आम्ही थेट निघालो त्र्यंबोली देवीच्या मंदिराकडे. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता या सर्व मित्र कसं गाड्यांच्या हॉर्न वाजवतात. तर आम्ही सध्या मरगाबाईच्या इथे मंदिरापाशी आलो आहे. त्र्यंबोली देवीच्या मंदिर शेजारी पहिले मरगाबाईचं मंदिर लागतो. इथे पाणी अर्पण करत करत आम्ही देवीचं गर्जना देतोय आणि ते मंदिराभोवती एक प्रदक्षिणा मारायचा असतो.
निनाण्यात का निनाण्यात का देवा.
तर ही यात्रा कसं केलं जातो आपण जाणून घेऊया. ग कोल्हापुरातली गल्लोगल्ली पट्टी केलं जातं किंवा वर्गणी काढलं जातं आणि बकरं कापून बकऱ्याचं ने म्हणजे मांसाहार नैवेद्य देवीला दाखवला जातो. आंबील, घुगऱ्या, भाजी भाकरी किंवा साखर नैवेद्य देवीला खूप आवडत आहे आणि इथले लोक, कोल्हापुरातील लोक देवीला मांसाहार नैवेद्य दाखवला जातो. तर अशा प्रकारे हा यात्रा होत असतो. प्रत्येक वर्षी जे जुलै महिन्यामध्ये शुक्रवार आणि मंगळवार असतो ते शुक्रवार आणि मंगळवार देवीची यात्रा केली जाते आणि ते मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने देवीच्या दर्शनासाठी खूप लांब लांबून लोक इथे येत असतात. तर आम्ही देवीसाठी नैवेद्य तयार करून आम्ही निघालो आता त्र्यंबोली देवीच्या मंदिराकडे. चला आपण पाहूया. आता आम्ही थेट निघालो त्र्यंबोली देवीच्या मंदिराकडे, म्हणजे टेंबलाईवाडी असे म्हणले जातो. इथून थोड्याच अंतरावर त्र्यंबोली देवीचं मंदिर आहे.
मंदिर परिसरामध्ये विविध खाद्य स्टॉल्स आहेत आणि कसे की आकाश पाळणा किंवा खेळण्याचे साहित्यसुद्धा भरपूर आहेत. जसे की पूर्ण जत्रा इथं भरते कोल्हापुरामध्ये आणि इथे खूप सारे लोक इथे येत असतात दर्शनासाठी देवीच्या. तर असा हा रस्ता आहे आणि सर्वात आधी मरगाई देवीच्या मंदिरापाशी जातो. मरगाई देवीच्या मंदिरापाशी जाऊन जे देव नैवेद्य आणला असतो, मांसाहार नैवेद्य, मरगाई देवीला अर्पण केला जातो आणि तिथून मंदिराच्या पाच प्रदक्षिणा घातला जातो आणि तिथून हा जे उपवास वगैरे सोडला जातो. तर असा हा मंदिराचा प्रदक्षिणा सुरू आहे आणि असा पाच प्रदक्षिणा देवीच्या असं घातला जातो. माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मी मरगाई देवीचे दर्शन घडवतोय, तुम्ही पण दर्शन घ्या. या यात्रेमध्ये देवी हा भक्तांच्या अंगामध्ये संचारतो असं म्हटलं जातो आणि करवीर ग्रंथामध्ये किंवा करवीर महा महात्म्यामध्ये या त्र्यंबोली देवीचा उल्लेख आहे आणि उल्लेख आपल्याला सापडतो. तर अशा प्रकारे भक्तांच्या अंगामध्ये यात्रेमध्ये देवी हा संचारत जातो. तर अशा प्रकारे मोठ्या संख्येने मोठ्या भक्तिभावाने देवीची यात्रा किंवा मनोभावे किंवा आपले लोक केले जातात. तुम्ही समोर पाहू शकता, हा आहे त्र्यंबोली देवीचा मंदिर, म्हणजे मरगाई देवीच्या बरोबर समोर हा त्र्यंबोली देवीचा मंदिर आपल्याला दिसतो. तर पूर्ण हा परिसर मंदिर परिसर गजबजून गेलेला आहे भक्तिभावानं. तर आपण तिथे आपण जाणार आहोत त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी. चला आपण त्र्यंबोली देवीच्या दर्शनासाठी जाऊया. तर त्र्यंबोली देवीच्या मंदिरात जाय जायच्या आधी मी इथं देवीसाठी ओटी स म्हणजे ओटी साहित्य घेतोय. देवीला म्हणजे ओटी साहित्य द्यायचं आहे. अशा प्रकारे इथं दुकान वगैरे आहे, स्टॉल्स आहेत, पूजा साहित्य आपण इथं घेऊ शकतो. इथे आम्ही ओटी साहित्य घेऊन मग आपण जाणार आहोत त्र्यंबोली देवीच्या मंदिराकडे. चला आपण जाऊया. तर मंदिर प्रशासनाने भक्तांसाठी ल म्हणजे चांगल्या प्रकारे इथं व्यवस्था केलेली आहे. म्हणजे लवकरात लवकर दहा मिनिटात आपण देवीचं दर्शन घेऊ शकतो.
Y G D
Quem quer beijar na boca, dá um grito!
Aham, aham.
Quem quer beijar na boca, dá um grito!